नमस्कार, गुड मॉर्निंग. आज संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे करीचा दिवस आहे. तर करीच्या दिवशी आपण खूप काही गोष्टी करत असतो आणि खूप काही गोष्टी आपल्याला टाळायच्या देखील असतात. त्याच पद्धतीने आज आमच्या इथे धिरडे करत असतात. पण मला सकाळी टिफिन द्यावा लागतो, त्यामुळे तुम्ही बघू शकता सकाळी टिफिनसाठी मी छान पोळ्या केल्या होत्या, वालाच्या शेंगाची भाजी केली होती, त्यानंतर तिळाची चटणी केली होती आणि गाजराची कोशिंबीर केली होती. पण एवढं सगळं केलेलं असताना देखील आता मला धिरडे करून देवाला नैवेद्य दाखवायचा होता. तर हा माझा मुलगा, त्याला आत्ताच्या आत्ता चीज पिझ्झाच खायचा आहे. तर आता पिझ्झा रोटी तर काही आणलेली नाहीये, मी पोळीचीच चीज चपाती त्याला करून देणार आहे. तर तुमचे मुलंही असे करतात का, कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा व्लॉग आपला खूप छान होणार आहे. चीज चपाती करण्यासाठी मी सगळ्यात आधी बटर लावून घेतलं, त्याच्यावर पोळी ठेवून घेतली. मी त्याच्यावर टोमॅटो सॉस स्प्रेड करून घेणार आहे. तुम्ही पिझ्झा सॉस देखील लावून घेऊ शकता. टोमॅटो सॉस व्यवस्थित लावून घेते. हा स्वीट अँड स्पायसीवाला टोमॅटो सॉस आहे, त्याच्यामुळे मी याच्यावर चिली फ्लेक्स वगैरे काहीच टाकणार नाही आहे. हा ऑलरेडी थोडासा तिखटच आहे. याच्यावर छान मी मॉझरेला चीज टाकत आहे. हे घरात आणलेलं होतं म्हणून मी टाकत आहे, नाही टाकलं तरी चालू शकते. त्याच्यावर मस्त कांदा कट केलेला आहे मी, तो टाकून घेते. थोडीशी सिमला मिरची टाकून घेते. त्याच्यावर तुम्ही गाजर म्हणजे मुलांना पिझ्झामध्ये आपण काही जरी टाकून दिलं की ती भाज्या टाकल्या तरी मुलं पिझ्झा म्हटलं की आनंदानं खातात. छान याच्यावर चीज स्प्रेड करते. याच्यावर दोन मिनिटं ताट झाकून ठेवायचं, लगेच आपला पिझ्झा तयार होईल. तर आज किंक्रांत आहे म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस. तर हा करीचा दिवस आहे. या दिवशी आपण घरात कुठल्याच प्रकारच्या कटकटी करायच्या नाही, कुणाशी वाद घालायचे नाही किंवा जास्त स्वच्छताही करायची नाही. देवसुद्धा फक्त धुवून थोडेसे फुलं वाहून घ्यायचे, तांब्या पितळेचे भांडे सुद्धा घासायचे नाही. पण एक गोष्ट आवर्जून आपण संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी करायची, ती म्हणजे आपल्या मुलांची नजर काढायची. तुम्ही नजर खडे मिठानं देखील काढू शकता, मोहरीनं देखील काढू शकता किंवा काळे तीळ हातात घ्यायचे आणि त्यांनी नजर काढायची. आणि आपल्या घराची देखील आपल्याला करीच्या दिवशी नजर काढायची असते. तर घराची नजर कशी काढायची, तर डाव्या हातात आपण काळे तीळ घ्यायचे त्याला उजवा हात लावायचा आणि आपल्या दाराचा जो उंबरठा आहे त्याच्या वरतून तर खालपर्यंत, जशी आपण मुलांची नजर उतरवताना वरतून तर पायापर्यंत जशी नजर उतरवतो तशी आपल्याला सात वेळा ते तीळ आपल्या दारावरून उतरवायचे आहे आणि डाव्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. आणि ते तीळ फेकल्यानंतर आपण त्याकडे उलटून कधीच बघायचं नाही, डायरेक्ट घरात यायचं. ज्यांनी पण असं केलं असेल त्यांनी हातपाय स्वच्छ धुवायचे आणि देवाला नमस्कार करायचा. बरं, जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही खडे मीठ सुद्धा घेऊ शकता, साधं मीठ सुद्धा घेऊ शकता किंवा मोहरी सुद्धा घेऊ शकता. पण हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला स्वतःलाच खूप फरक जाणवेल. तर
पण चीज खाणं चांगलंच आहे ना ग, तिला काय होतं?
ती खूप खाते ना.
खूप चांगलं आहे.
मस्त आपली चीज चपाती तयार आहे. ते आपण काढून घेऊ आणि छान कट करू. अशी मस्त आपली चीज चपाती तयार आहे. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा. चवीला सुद्धा अगदी अप्रतिम आहे. तुम्ही याच्यावर चिली फ्लेक्स किंवा ओरेगानो टाकू शकता, पण मी तर साधीच केली आहे. तुम्ही पण नक्की अशी करून बघा, म्हणजे पोरा पिझ्झा विसरतील. मस्त धिरडे बनवण्यासाठी मी थोडासा ओवा टाकत आहे, थोडंसं लाल तिखट, थोडंसं धने जिरे पूड, एक चिमूट हळद आणि चवीनुसार मीठ. हे मी फक्त बेसन पिठाचे धिरडे करत आहे. तुम्ही या थोडंसं गव्हाचं पीठ सुद्धा ॲड करू शकता. थोडं थोडं पाणी टाकून छान भिजवून घ्यायचं. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. हे धिरडे तुम्ही तव्यावर पण करू शकता. मी थोडेसे जाडच करत आहे. हे तुम्ही थोडंसं बेसन पीठ जर पातळ केलं तर अगदी पातळ डोशासारखे सुद्धा तुम्ही धिरडे याचे तयार करून घेऊ शकता. आत्ताच मी डीमार्टमधनं सामान घेऊन आली. आज डीमार्टमध्ये इतकी गर्दी होती, असं वाटलंही नव्हतं. असं वाटतं सॅटर्डे संडेलाच गर्दी राहते, पण आजही डीमार्टमध्ये फारच गर्दी होती. त्यामुळे मला जास्त तर काही शूट करता आलं नाही, पण जेवढं केलं तेवढ्या क्लिप मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आज मी सकाळी इडलीचं पीठ भिजवून ठेवलं होतं, त्यामुळे स्वयंपाकाचं तर काही आता टेन्शन नाही. आता झटपट इडली लावून देते आणि चटणी करते. आजचा व्हिडिओची एंडिंग आपण इथंच करू. भेटू अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये.